ते पण भाजून घ्यायचे जरा चांगले खरपूस. आता हे चांगले खरपूस भाजून झालेले आहे. आता हे लगेच काढून घ्यायचे, ठीक आहे. जेवढे लाल लाल होतील ना तेवढे खायला छान लागतात, टेस्ट लागते मस्त. ठीक आहे, आता हे पुन्हा टाकून घेते. काय बाळा? हा ते खाऊ नाही बाळा. थोडस हलवायचं बरं का याला. ते तळूसपर्यंत हे लगेच पाण्यामध्ये द्यायचे टाकून. हे जे आपण पाणी केलं होतं, पाक केला होता, त्या पाकामध्ये टाकून द्यायचं. गरम आहे, गरम गरमच टाकून द्यायचं. लक्षात ठेवायचं, ज्यावेळेस गुलाबजाम ठेवतो त्यावेळेस एकावर एक नाही ठेवायचे. गुलाबजाम एकावर एक ठेवले तर काढताना खूप प्रॉब्लेम येतो. आणि तुम्ही बघू शकताय मस्त फुलत चाललेले आहे. थांब मम्मा खाली उतरते, त्यात पाणी वतते मी. हा पाणी वतते, पाणी पाणी वतते, पाणी वतते ना. हे वतू नको का थोडस. Aaradhya ला बघून लय त्रास देते बाबा Aaradhya. थोडासा गॅस बारीक करते आणि हे मला पाणी टाकायचे. आरू काय राहायला तयार नाही, असे टाकते आरूला बघूनच काय करणार. तर तुम्ही बघू शकताय गुलाबजाम एकदम मस्त झालेले आहे, छान असे खरपूस छान छान.
आता माझे सगळे गुलाबजाम बऱ्यापैकी सगळे तळून झालेले आहे आणि आता हे गरमच ह्याच्यामध्ये हे आता मी ह्याच्यात टाकते, कारण की का परातीमध्ये जागा राहिलेली नाहीये. तर तुम्ही बघू शकताय हे परातीत ठेवलेले गुलाबजाम आणि तळलेले गुलाबजाम, पुन्हा ह्याच्यामध्ये पण गुलाबजाम, सगळीकडेच गुलाबजाम गुलाबजाम, एक नंबर गुलाबजाम मस्त असे फास्टमध्ये तुम्हाला सांगितलेले आहे. सगळ्यांनी कमेंट्स करा रेसिपीला आणि छान असं तुमचं मत पण टाकून द्या. माझ्या घरामध्ये जसं आहे तशा पद्धतीने मी गुलाबजाम बनवलेले आहेत, साधे सिंपल पद्धतीने मस्त असे छान. तुम्ही सगळ्यांनी बघा, तुम्हालाही आवडेल. आणि कशी वाटले ते मला कमेंट्स करून नक्कीच सांगा. आता बघा एक एक गुलाबजाम खूप मोठा फुललेला आहे, कारण की ऑलरेडी मी एवढा केला होता आणि तो एवढा झालेला आहे. तर छान छान.